चला तर मुलांनो, आज आपण बघणार आहोत अबॅकसवरती कॅल्क्युलेशन कसे करायचे ते. तर आता इथे माझ्यासमोर काही sum आहेत. आता ते sum आपण ह्या abacus टूलवरती सॉल्व करणार आणि त्याचा आन्सर कसं काढायचं ते बघणार आहे. तर त्याआधी आपण पेन्सिल कशी होल्ड करायची ते बघितले. तर आपली ही जी पेन्सिल आहे ही माझ्या उजव्या हातामध्ये म्हणजे राईट हँडमध्ये आली पाहिजे. आपलं करंगळीच्या साईडला पेन्सिलचं टोक आलं पाहिजे. या तीन फिंगरमध्ये पेन्सिल अशी होल्ड करायची, हे बघा. आणि हे दोन फिंगर्स जे आहेत ते फ्री ठेवायचे आहेत आपल्याला युनिटच्या रॉडचं कॅल्क्युलेशन करण्यासाठी. आणि माझा लेफ्ट हँड जो आहे तर लेफ्ट हँडचा हा थंब करंगळी आणि त्याच्या साईडचं जे फिंगर आहे असं हे बघा, या तीन याच्यामध्ये हे टूल होल्ड करणार, हे दोन फिंगर फ्री ठेवणार. हे दोन फिंगर फ्री का ठेवायचे, तर आपला जो टेनचा रॉड आहे की नाही, तर त्या टेनच्या रॉडवरती कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपल्याला ते फ्री ठेवायचं आहे. राईट हँडनी आपण युनिटच्या रॉडवरती बीट्स यूज करणार हे करण्यासाठी, मुवमेंट करण्यासाठी, आणि लेफ्ट हँड आपण टेनचा जो रॉड आहे त्याच्यासाठी यूज करणार. तर चला आपण कॅल्क्युलेशन बघूया. आता सुरुवातीला आपण पहिल्यांदा टूलवरतीच कॅल्क्युलेशन बघूया. तर आता झिरो करून घ्यायचं. सेट झिरो म्हणजे काय, इथे असं हे पकडायचं आणि इकडे घेऊन जायचं. आता प्रत्येक वेळेस आपल्याला शेवटपर्यंत न्यायची गरज नाही आहे. कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपल्याला दोनच रॉडची गरज आहे, म्हणून ह्या दोन रॉडवरती सेट झिरो करून घ्यायचं. पेन्सिल अशी होल्ड केली. आता एकदा पेन्सिल हातात ठेवली की परत ती पूर्ण आपले कॅल्क्युलेशन सॉल्व करून होईपर्यंत खाली ठेवायची नाही, आपल्याला स्पीडमध्ये करायचं आहे. त्याच्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ते सुरुवातीपासूनच आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं. टूल ह्या ह्याच्यामध्ये होल्ड केलं असं. आता आपल्याला फर्स्ट sum आहे 1 प्लस, आता इकडे बघा याच्यामध्ये साईन दिलेलं नाही आहे. आता जेव्हा आपल्याला एखादं साईन दिलेलं नसतं तेव्हा तिथे आपल्याला प्लस करायचं असतं आणि मायनस जे करायचं असतं ते इथे बघा, तर मायनससाठी आपल्याला मायनसचं साईन दिलेलं असतं. आता इथे 1 त्याच्याखाली 1 आहे, मग आपल्याला काय करायचं आहे तर प्लस करायचं आहे. साईन दिलेलं नाही आहे म्हणजे आपण इथे प्लस करणार आहोत. आणि जेव्हा मायनस करायचं असतं तेव्हा मायनसचं साईन दिलेलं असतं. ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता पहिलं sum आपण सॉल्व करूया. टूल असं पकडलं लेफ्ट हँडमध्ये, राईट हँडमध्ये पेन्सिल होल्ड केली, सेट 0. आता आहे फर्स्ट सममध्ये 1, 1 म्हणजे हा खालचा बीट वरती गेला, तो आपण थंबनी वरती घेतला 1, त्यानंतर पुन्हा प्लस 1, मग हा अजून एक 1 बीट्स वरती घेतला, पुन्हा आहे प्लस 1, अजून एक बीट्स ॲड केला, अजून प्लस 1, अजून एक बीट्स ॲड केला. म्हणजे टोटल आता ह्या आन्सर लाईनवरती आपले 4 बीट्स टच झालेले आहेत, म्हणजे आपला आन्सर आहे 4.
हा इथे जो पॉईंट दिसतोय तिथून आपण आन्सरला सुरुवात करणार, म्हणजे हा झाला आपला युनिटचा रॉड. मग इथून युनिटचा पॉईंट आहे आणि हाच आपला युनिटचा रॉड आहे, त्याच्या बाजूचा 10चा, त्याच्या बाजूचा 100चा, असे पुढे पुढे. मग ह्या रॉडपासून आपण स्टार्ट केली. आता आपला आन्सर आला आहे 4. मग ही जी पेन्सिल माझी अशी आहे ती रायटिंग पोझिशनमध्ये डायरेक्ट पुन्हा असं येणार. आता ह्या दोन बोटांमध्ये माझी पेन्सिल आली. मग आता मला इथे आन्सर लिहायचं आहे, तर मग मी आन्सर इथे लिहून घेतलं 4. आन्सर लिहून घेतलं. आन्सर लिहून झाल्यानंतर ही जी पेन्सिल अशी होती ही पुन्हा ह्या याच्यामध्ये आली, ह्या 3 फिंगर्समध्ये आली. आणि पुन्हा आता आपण नेक्स्ट सम. आन्सर लिहून झाल्यानंतर आपलं इथे जे सम आलेलं होतं तिथे सेट 0 करून घ्यायचं. आन्सर लिहून झालं की प्रत्येक वेळेस आपल्या अबॅकस टूलवरती सेट 0 करायचं. जर आपण तेच आन्सर तसंच ठेवलं आणि नेक्स्ट सम सॉल्व करायला घेतलं तर ते काही बीट्स तिथे आन्सर लाईनला टच असतात, मग आपला आन्सर चुकण्याची शक्यता असते, म्हणजे चुकतंच. त्यामुळे प्रत्येक वेळेस आन्सर राईट डाऊन करून झालं की आपण इथे सेट 0 करून घेणार. शक्यतो सुरुवातीला पेन्सिलनेच आन्सर लिहायचं. जर आपलं चुकलं तर आपल्याला ते इरेज करून परत करताही येतं, म्हणून सुरुवातीला पेन्सिलच यूज करायची. आता next sum 3 3 + 1 -3. आता मायनससाठी हे फिंगर यूज करायचं, -3 + 2, पुन्हा थंब. आता आपलं आन्सर आलं 3. मग आता इकडे आन्सर आपण राईट डाऊन करून घेऊया. आन्सर राईट डाऊन केलं, पुन्हा पेन्सिल ह्या फिंगर्समध्ये इकडे सेट 0 करून घ्यायचं. आता 4 4 -3 + 1 + 1. आन्सर लाईनवरती आता इथे आपले 3 बीट्स टच आहेत, म्हणजे आपला आन्सर आहे 3. मग आता इथे 3 लिहिलं. आन्सर लिहून झालं की पुन्हा इकडे सेट 0. पुन्हा नेक्स्ट सम 2 + 5. आता 5 वरती असतो म्हणून +5, वरचा बीट्स खाली आणायचा, तो +5 + 1 -5. हा जो वरचा 5 आहे तो मायनस केला. आता आपला आन्सर आहे 3. मग ते इथे लिहिलं 3 3 लिहिलं. आन्सर लिहून झालं की इकडे टूलवरती सेट 0 सेट 0. आता नेक्स्ट सम 7, दोन्ही एकत्र म्हणजे पिंच इन, वरचा एक बीट्स आणि खालचे 2 बीट्स दोन्ही एकत्र करायचे, म्हणजे ते झालं +7. त्यानंतर +2 -3, 3 बीट्स खाली आणि +1. आता आपला आन्सर आहे 7, म्हणजे वरचा 5 आणि एक खालचे 2 बीट्स, 5 6 7. सो आपण इथे आन्सर लिहून घेतलं. आन्सर लिहून झालं की पुन्हा set 0. Next sum 5 + 3 -2 -5. Answer आलं 1. मग आपण इथे आन्सर लिहिणार 1.
दिसतंय का तुम्हाला इथे आन्सर लिहिलं आहे 1. पुन्हा आन्सर लिहून झालं की सेट 0. पुन्हा next sum 1 plus 6 minus 2 plus 4, answer आलं 9. सो ते आपण आन्सर लिहून घेतलं 9. त्यानंतर पुन्हा set 0, 3 plus 5 minus 5 plus 1, answer 4. Answer write down करायचं इकडे सेट 0. त्यानंतर नेक्स्ट सम 8 मायनस 7. आता 7 आपल्याला एकदमच मायनस करायचं आहे, म्हणजे वरचा 5 आणि खालचे हे 2 बीट्स, मग इथे ठेवायचं आणि पिंच आउट. मायनस 7 एकत्र झालं, प्लस 6 पुन्हा pinch in, plus 6 minus 5, answer आहे 2. आन्सर राईट डाऊन केलं, set 0. 9 minus 6 plus 6 minus 5, answer 4. पुन्हा set 0, 2 plus 7 minus 3 plus 2, answer आलं 8. सो आपण इथे आन्सर राईट डाऊन केलं आणि इकडे सेट 0. आता नेक्स्ट आहे 1 plus 7 minus 8 plus 4, answer आलं 4. सो अशा पद्धतीने आपलं हे वरचं रो आपण सॉल्व केलेली आहे. आता खाली आता आपल्याकडे इथे 2 डिजिटमध्ये आहेत. सो आता आपण कसं करणार बघा. आता हे होल्ड केलं आहे आणि आता पहिल्यांदा सेट 0 करून घेतलं. त्यानंतर आता इकडे आहे 27. 27मध्ये आता हा जो आपला लेफ्ट हँड आहे तो आता 20 करायचा आहे, तर ह्या फिंगर्सनी प्लस 20 आणि 7 राईट हँडनी 7, 27 केलं, मायनस 7 प्लस 9, सगळे बीट्स घेतले, मायनस 5. तर आता आपल्याला आन्सर इथे किती दिसतंय, टेन्सच्या रॉडवरती 2 बीट्स आहेत म्हणजे ते झाले 20, युनिटच्या रॉडवरती आहे 4 बीट्स म्हणजे झालं 4. मग आपलं आन्सर आलं 24. सो आपण आता इथे राईट डाऊन करणार 24. त्यानंतर आता पुन्हा नेक्स्ट सम. आता आन्सर लिहून झालं की इकडे सेट 0. 74. 70 कसं करणार, हा वरच्यासाठी हा 5 जो आहे त्याच्यासाठी हे फिंगर्स आणि हे खालचे 2 एकत्र करणार आपण, पिंच इन, 74. हे झालं 74. त्यानंतर minus 3 plus 8 minus 7, answer आलं. बघा बरं आन्सर किती दिसतंय तुम्हाला. आन्सर आहे इकडे 7 म्हणजे 70, इकडे 2 म्हणजे 72. सो आपण आन्सर इथे राईट डाऊन करून घेऊया 72.
2. अशा पद्धतीने आपल्याला कॅल्क्युलेशन करायचे आहे. ठीक आहे. आता आपण थोडेसे जे बाकीचे सम आहेत ते फिंगर्सवरती करूया. एवढे सम आपण टूलवरती केलं तर टूलवरती कसं करायचं समजलं तुम्हाला? आता बाकीचे जे आहेत ते आपण फिंगर्सवरती करूया. आता फिंगर्सवरती करताना पेन्सिल मी इथे साईडला ठेवली आहे. ठीक आहे. हा माझा राईट हँड, हा माझा लेफ्ट हँड. आता आपल्याला हे करायचं आहे 39. 30 म्हटल्यानंतर कुठल्या हातावरती येणार? आपला लेफ्ट हँडवरती. सो इथे 3 फिंगर्स केले म्हणजे 30 आणि इकडे 9, 39 दोन्ही असे झाले. ठीक आहे. 39 मायनस 18, 18 म्हणजे इकडच्या साईडचा 10 आणि इकडे 8, हे झालं मायनस 18 प्लस 17. मग आधी 10ला प्लस केलं आणि मग 7ला प्लस करायचं, 5 6 7. त्यानंतर मायनस 12, मग आधी 10ला मायनस करायचं आणि नंतर 2ला मायनस करायचं. आता आन्सर आपल्याकडे रीड कसं करायचं बघा. जे लेफ्ट हँडवरती आहे ते आधी रीड करायचं. आता लेफ्ट हँडवरती मला 2 फिंगर्स दिसत आहेत, पण तो आहे माझा 10चा, म्हणजे ते झालं 20. आणि राईट हँडवरती आहे 6, हा 5 आणि हा 6. मग आपण रीड करणार आन्सर 26. आलं लक्षात? सो आता आपण इथे आन्सर लिहून घेऊया 26. हे मी आता इथे आन्सर ही पेन्सिलने असल्यामुळे तुम्हाला ते दिसत नसेल. त्यानंतर नेक्स्ट आता बघा 12, इकडे 10 आणि इकडे 2, 12 plus 6 5 6 plus 6 minus 7 5 6 7 minus 7 झाला प्लस 1, आन्सर आलं. किती दिसणार आहे आन्सर बघा बरं. आता राईट हँडवरती किती आहे आणि लेफ्ट हँडवरती, पहिल्यांदा लेफ्ट हँडपासून सुरुवात करायचं. लेफ्ट हँडवरती 1 फिंगर आहे म्हणजे तो 10 आणि राईट हँडवरती 2 फिंगर्स आहेत म्हणजे झालं 12. सो आता आपण आन्सर इथे राईट डाऊन करूया 12. आता इकडे 90, 90 म्हणजे कुठे येणार? लेफ्ट हँडवरचे सगळे फिंगर्स म्हणजे 90. त्यानंतर प्लस 9, साईन नाही आहे म्हणजे प्लस करायचे, प्लस 9 मायनस 2, करंगळीच्या साईडचे 2 फिंगर्स मायनस करायचे, मायनस 2, पुन्हा मायनस 6, 6 म्हणजे काय असतो? थंब आणि एक फिंगर, मग दोन्ही सोबतच करायचे. हळूहळू आपण ॲक्शन थोडी फास्ट करायची आहे आपली. आता आपला आन्सर किती आलं? इकडे दिसत आहेत 9 आणि इकडे 1, पण हा झाला लेफ्ट हँडवरती आहे म्हणून 90 आणि राईट हँडवरचा 1, 91. सो आपण आन्सर राईट डाऊन करूया 91. त्यानंतर आता आहे नेक्स्ट सम बघूया 14.
14 minus 3 plus 6 minus 1. आता आन्सर किती आलं सांगा बरं. आन्सर आलं 1 6 16. सो आपण इथे आन्सर राईट डाऊन करून घेऊया, 1 6 16. त्यानंतर आता नेक्स्ट 61 प्लस 18, आधी 10ला प्लस केलं आणि नंतर 8ला प्लस केलं, मायनस 16, 10ला मायनस करायचं, 6ला मायनस करायचं, मायनस 12, 10ला मायनस केलं, 2ला मायनस केलं. आता आन्सर आहे आपल्याकडे हा 50 आणि हा 1, आन्सर आहे 51. इथे आन्सर लिहूया 51. त्यानंतर आता इकडे नेक्स्ट सम 56, 50 लेफ्ट हँडवरचा थंब म्हणजे 50 आणि राईट हँडवरती 6, 56 minus 55 minus 50 minus 5 plus 17. आधी 10ला प्लस करायचं आणि नंतर इकडे प्लस 7 मायनस 16, 10ला मायनस करायचं, 6ला मायनस करायचं, राईट हँडवरती 2 फिंगर्स आहेत म्हणजे ते झाले 2. आपलं आन्सर आलं 2. सो आता आपण आन्सर राईट डाऊन करू 2. त्यानंतर आहे इकडे 98, इकडे 90 आणि इकडे 8. 98 minus 7 plus 8 minus 6, answer आलं 93. आपण इथे राईट डाऊन करून घेऊया आन्सर 93. त्यानंतर नेक्स्ट 61 plus 18 minus 16 minus 12, answer पुन्हा आलं 51. नेक्स्ट सम बघूया आता आपण. माझ्यासोबत तुम्ही पण प्रॅक्टिस करणार आहात, ठीक आहे. 17, 10ला प्लस केलं, 7ला प्लस केलं, 17 plus 72 plus 72 minus 38 minus 30 minus 8 minus 51 minus 50 आणि मायनस 1. आन्सर आता इथे काहीच नाही आहे म्हणजे आन्सर आलं 0. त्यानंतर 27, 27 minus 7 plus 9 minus 5, answer आलं 24. आता खाली आपण सम बघूया, ठीक आहे, थोडे मोठे आहेत.
9, राईट हँडवरती 9 minus 2 again minus 2 minus 5 plus 2, answer आलं 2. आपण इथे आन्सर राईट डाऊन करून घेऊया 2. पुन्हा आता इकडे 5 plus 3 minus 3 plus 4 minus 8, answer आला 1. आता नेक्स्ट 11, इकडे 10 आणि इकडे 1, 11 plus 6 minus 5 plus 1 plus 26, इकडे 20 आणि इकडे 6, आन्सर आला आपलं 39. आन्सर इथे राईट डाऊन करूया 39. आता नेक्स्ट 23, 23 plus 6 minus 7 minus 2 plus 8, answer आलं 28. म्हणजे याच्यावरती आपण किती फास्ट कॅल्क्युलेशन करतो येते का लक्षात तुमच्या? एवढे 2 डिजिटचे सम आहेत ते पण आपण किती फास्ट करतोय ते तुमच्या लक्षात येईल. पण त्यासाठी तुम्हाला रोज प्रॅक्टिस करावा लागेल. जेव्हा तुम्ही रोज प्रॅक्टिस कराल तेव्हा हळूहळू तुमचा स्पीड वाढेल. आता आपले नेक्स्ट सम बघूया. 56, 56 plus 1 minus 7 plus 8 minus 7, answer आलं 51. आन्सर आलं 51. त्यानंतर आता 10, 10 इकडे लेफ्ट हँड म्हणलं, प्लस 20, पुन्हा लेफ्ट हँडवरती plus 20 plus 60 minus 20 minus 50, answer आलं 20. इथे राईट डाऊन करून घेऊया आन्सर 20 20. पुन्हा आता 73, इकडे 70 इकडे 3, 73 प्लस 11, 10ला प्लस केलं, 1ला प्लस केलं, minus 24 minus 20 minus 4 plus 26 plus 20 plus 6 minus 56 minus 50 minus 6, answer आलं 30. आता नेक्स्ट सम, आता हे बघूया. 22, 22 plus 62 plus 62 minus 73 minus 73 plus 33 plus 33 minus 24 minus 20 minus 4, answer आलं 20.
81, 81 plus 16, 10ला प्लस केलं, 6ला प्लस केलं, minus 21, minus 20, minus 1, plus 12, 10ला plus केलं, 2ला प्लस केलं, minus 55, minus 50, minus 5. So answer आलं 33. आता नेक्स्ट 11 प्लस 12, 10ला प्लस केलं, 2ला प्लस केलं, प्लस 15, 10ला प्लस केलं, 5ला प्लस केलं, मायनस 11, 10ला मायनस, 1ला मायनस, प्लस 52, प्लस 50 आणि प्लस 2. आन्सर आहे आपलं 79. आता इकडे नेक्स्ट 88, 88 minus 32, minus 30, minus 2, त्यामध्ये आहे plus 21, plus 20, plus 1, plus 11, plus 10, plus 1, minus 22, minus 20, minus 2. Answer आलं 66. आता लास्ट 44, 44 minus 23, minus 20, minus 3, plus 51, plus 50, plus 1, त्यानंतर minus 61, minus 60, minus 1, plus 15, 10ला plus, 5ला plus, answer आलं 26, 26. सो अशा पद्धतीने आपण टूलवरती आणि फिंगर्सवरती दोन्ही मेथडनी सम कसे सॉल्व करायचे ते बघितले. तुम्हीसुद्धा घरी ह्या सगळ्या समची पुन्हा प्रॅक्टिस करायची आहे. याचा तुम्हाला हवं तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि ह्या सगळ्या समची तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये राईट डाऊन करा आणि याची दोन्ही मेथडनी प्रॅक्टिस करायची. टूलवरती पण करायची आहे आणि फिंगर्सवरती पण करायची आहे आणि तुमचे आन्सर काय येत आहे ते मला पाठवायचे आहेत. सो ठीक आहे, आता आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Bye bye.